नमस्कार, स्पेशल दावतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आजची आपली रेसिपी आहे लिंबाचं लोणचं. मी इथं दीड किलो लिंबू घेतलेले आहेत. तर बघू शकता खूपच मस्त पिवळे आणि मोठे मोठे लिंबू आहेत आणि बाकी हिरवे आहेत, तर तेही मऊच आहेत, तेही चालतील आपल्याला. तर मी इथं दीड किलो लिंबाला एक किलो गूळ घेतलेला आहे इथं. तर चला आपण आता लिंब कट करून घेऊया. लिंब कधीही असा आडवा चिरायचा, उभा लिंब कधी चुकूनही चिरू नये. आणि आपल्याला दोन दोनच फोडी करायच्या आहेत, एका लिंबाच्या चार फोडी करायच्या आहेत. आपल्याला अशा दोन फोडी करायच्या नाहीत, अख्खा ठेवायचा आहे आपल्याला. तर ह्या टाईपचे लिंब आपण सगळे कापून घेऊया. आणि लिंबाच्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. अलगद निघून जातात ते, असं काढलं ना फक्त सुरी अशी प्रेस करायची, निघून जातात. आणि क्वचित एखादी राहिली तरी काही हरकत नाही. तर चला आता आपण सगळे लिंब कापून घेऊया. तर चला आपण सर्व लिंब कापून घेतलेले आहेत इथं या टाईपचे, आणि बिया पण काढून घेतल्यात. आणि दोन तीन असे खराब होते, मी ते काढून घेतलेले आहेत, ते आपण बाजूला ठेवूया. तर चला आता मी तुम्हाला अचारमध्ये घालायला काय घेतलंय ते दाखवते. मी इथं मी इथं अग्री सॉरी काश्मीरी लाल घेतला आहे आणि दोन चमचे मिरी पावडर करून घेतलेली आहे मी, थोडा हिंग घेतलेला आहे आणि लाल तिखट मसाला घेतला आहे, थोडा ओवा घेतला आहे आणि आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे, त्याच्यासाठी मी मीठ घेतलं आहे. तर चला मी आता तुम्हाला लिंबाचं लोणचं कसं घालायचं ते दाखवणार आहे. तर आता इथं आपण गॅस पेटून कुकर ठेवून घेतलेला आहे त्याच्यावर, आणि एक पळी मी आपलं डेली यूजला वापरतो ना जेवणात ते तेल घालणार आहे. कोणी कोणी राईचं तेल पण घालतं, तर आपल्याला सवय नाही म्हणून मी आपलं नेहमीचंच तेल टाकते, राईचं तेलाची आपल्याला सवय नाही आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे.
गॅस आपण मंद ठेवायचा आहे आणि आता सर्व लिंब त्याच्यात टाकून घेणार आहोत. आणि असं पळीने आपण खालीवर करून घ्यायचे आहेत लिंब, जेणेकरून ते खाली लागणार नाही. कारण तेल टाकायचं कारण तेच असतं, आपण खाली लिंब करपू नये म्हणून आपण एक पळी तेल टाकतोय. आणि आता पूर्ण आपण मिक्स करून घेतलेलं आहे ते. आणि आता याच्यावर आपण झाकण लावणार आहोत. तर चला, मी इथं कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत लिंबाची आणि गॅस अगदी मंदच ठेवायचा आहे आपल्याला. तर इथं आपण एक शिट्टी काढून घेतलेली आहे. आता कुकरची हवा पास करून घ्यायची आणि बघू शकता लिंबाची फोड मस्त मऊ झालेली आहे. तर आता मी इथं गॅस अगदी मंद आचेवर ठेवला आहे आणि आपण आता याच्यामध्ये सर्व गूळ मिक्स करून घेऊ. दीड किलो लिंबाला एक किलो गूळ परफेक्ट माप आहे. त्याच्यामध्ये पूर्ण गोड आंबट अशी ग्रेव्ही तयार होते. आणि अगदी हलक्या हाताने आपण आता हा गूळ मिक्स करूया. आता याच्यामध्ये मी इथं मसाला घालणार आहे. काश्मीरी लाल मिर्च मी तीन चमचे काश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे आणि तिखट मसाला आहे, तिखट मसाला दोन चमचे घातलेला आहे. आणि इथं मी मिरी पूड घेतलेली आहे दोन चमचे, ती आपल्याला सर्व घालायची, कारण मिरी पूडने काय होतं, मस्त असं लोणच्याला गोड आंबटपणा आणि छान असा पण येतो मिरी पूडने. थोडा मी अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे.
आणि थोडा ओवा टाकणार आहे. ओवा मी आखाच टाकणार आहे, त्याच्यामध्ये शिजून खूप छान ओवाचा स्वाद उतरतो. आणि इथं चवीनुसार मी मीठ टाकणार आहे, बघू शकता इथं मी अडीच चमचे मीठ टाकलेले आहे. आणि हे आता मंद आचेवर आपल्याला मध्ये मध्ये थोडं असं मिक्स करत राहायचं आहे आणि ते थोडं ग्रेव्ही होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. पूर्ण गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर चला मी पाच मिनटं मंद आचेवर ठेवूया. तर आता बघू शकता पाच मिनटं झालेले आहेत. लोणच्याला मस्त टेक्स्चर आलेलं आहे आणि घट्टपणा पण आलेला आहे. अजून थंड झाल्यावर अजून घट्टपणा येईल. अजून एक दोन ते तीन मिनटं आपण असंच मंद आचेवर. तर आता इथं दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आपले लोणचं खूप छान असं घट्टपणा आलेला आहे, सेम हनीसारखं घट्ट झालेलं आहे. आणि अजून थंड झाल्यावर अजून त्याला घट्टपणा आणि दाटसरपणा येणार आहे. तर आता आपण इथं गॅस बंद करून देऊ आणि याला पूर्ण थंड होईपर्यंत असंच ठेवूया. मग आपण बरणीत भरू. तर चला आता आपण काल लिंबूचं लोणचं करून ठेवलं होतं, ते आता मी तुम्हाला दाखवते. खूपच छान थंड झालेलं आहे आणि अगदी म्हणजे बनवलं तेव्हा ना अगदी लिक्विडसारखं होतं आणि आता बघा किती मस्त ग्रेव्ही झालेली आहे, घट्ट आणि एकदम दाटसर झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, असंच हे लोणचं आपण आता वरण भात किंवा खिचडी वगैरे केलं तर आपण दोन फोडी घेऊन त्याच्यामध्ये पोटभर आपण जेवण करू शकतो. तर मी तुम्हाला सर्व करून दाखवते, बघू शकता अगदी म्हणजे घट्ट घट्ट आलेलं आहे आणि ग्रेव्ही पण खूप छान झालेली आहे. आणि घरात समजा कोणाला ताप वगैरे येत असेल किंवा तोंडाची चव जेवण जात नाही तर त्या माणसाला आपण हे लोणचं खायला दिलं ना तर तापाच्या माणसाला खूपच छान तोंडाला चव येते आणि तो माणूस जेवायला लागतो हे लोणचं खाल्ल्यावर. तर तुम्ही पण घरी ट्राय करा लोणचं कसं झालं ते. आणि हे लोणचं ना तुम्ही बनवून एका काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत भरून जवळजवळ सहा सात महिने तुम्ही वापरू शकतात. एवढं टिकणारं लोणचं असतं, कारण याच्यामध्ये पाणी नसतं. आपण व्यवस्थित गूळ आणि तिखट, मीठ, मिरची पावडर, हिंग हे असं सगळं मटेरियल वापरलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी हे लोणचं टिकणार आहे. आणि तुम्ही पण घरी ट्राय करा. तुमचं लोणचं कसं झालं कमेंट करून सांगा. अगदी सोपं लोणचं आहे, जास्त कठीण नाही काय नाही. मी रेसिपी टाकलेली, तुम्ही रेसिपी बघून तुम्ही बनवू शकतात. तर बघू शकता मी आता ह्या बरणीमध्ये भरणार आहे आणि ही बरणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिली तरी चालेल भरून सनी, आणि अगदी खायच्या टायमाला वाटीमध्ये काढून घ्यायचं आपण. आणि फ्रीजमध्ये जर ठेवलं तर खूपच दिवस टा चालेल लोणचं, वर्षभर पण चालू शकतं हे लोणचं. खूप सुंदर झालेलं आहे लोणचं, तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुमचं लोणचं कसं झालेलं आहे ते.